किनवट आगाराचे राजकिरण नेमानीवार, विष्णू पुलाते, गोविंद दापकेकर यांची खात्यातर्फे बढती परीक्षा पास झाल्याने त्यांची आज सहाय्यक वाहतूक अधिकारी नांदेड येथे मार्ग तपासणी पथकात नेमणूक करण्यात आली. त्यांना किनवट आगाराचे आगार व्यवस्थापक श्री माननीय शिंदेसाहेब यांनी शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी किनवट आगाराचे बरेच कर्मचारी उपस्थित होते. धन्यवाद.
अतिशय सुंदर होऊन यांनी आपल्या कामामध्ये केलेली भरारी आणि पुढे केलेली वाटचाल आणि त्यांच्यामध्ये त्यांची झालेली ही पदोन्नती खरंच कौतुकास पात्र म्हणावं लागेल. आणि या छोट्याशा स्थापनेसाठी मला त्या ठिकाणी बोलण्याची जी संधी दिली, मी त्यांना एवढीच अपेक्षा करतो, जी प्रगती हो व आगारामध्ये त्यांचं नाव लौकिक हो, एवढीच अपेक्षा बाळगतो. मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
21 वर्षे 5 महिने 23 दिवस आज माझे झाले इथं एकाच आगारात, किनवट माहूर या आगारात. तेव्हा किनवट माहूर आगार, माहूर आगार पण नव्हता तेव्हा. तेव्हा मी माहूर आगाराचा वाहतूक नियंत्रक होतो आणि माहूर आगार मी वाहतूक नियंत्रक असतानाच माहूर आगार म्हणून लौकिक झाला. तेव्हा लोकार्पण झालं ते अशोकराव चव्हाण साहेबांच्या हाताने. तर मित्रांनो, जाता जाता हे सांगतो मी, 21 वर्ष 5 महिने मी असं म्हणतो की मी जात नाही, मी खूप वाटून त्यांच्यासोबत काही असो, आपण घराच्या वेळेपेक्षा जास्त वेळ आपण ST महामंडळात घालवलेला आहे. तितका वेळ आपण बायको, पत्नी, आई यांना दिलो नाही, तितका वेळ आपण ST आगारातल्या कर्मचाऱ्यांना, ड्युटीला, काय आपल्या कामाला याला दिलेला आहे. त्याच्यामुळे मन भरून येते. आपण याच्यामध्ये वावरलो, आपल्याला भरपूर प्रेम भेटलं आणि भरपूर आतापर्यंत 21 वर्षात कोणतंही भांडण नाही, कोणतं हे नाही, कोणतं चौकशी नाही, कोणतं कंप्लेन नाही, काहीच नाही. सगळ्यांनी प्रेमाने वागले. त्याच्यामध्ये मी सगळ्यांच्या सहकार्य दिल्याबद्दल सगळ्यांचा आभारी आहे मित्रांनो. आणि इथून पण पुढेही मी असं म्हणत नाही की मी
कारण काय, STमध्ये किरण नेमानीवार जेव्हा ST लागले तेव्हा एक म्हणजे वयानुसार एक लहान म्हणजे आमच्यासमोर पोरगा म्हणलं तरी चालते. ते ST त्यांचे वडील, मी ST झाले तेव्हा त्यांच्या वडिलांचे निधन झाल्यावर त्यांनी ज्याने क्लर्क म्हणून आपल्या किनवट आगारात लागलेले आहेत. ते नंतर पदोन्नती करत करत आज लाईन चेकिंगला चालले आहेत. आणि तसेच आपले पुलाते चालक किनवट आगारात चालक म्हणून काम करता करता त्यांचंही प्रमोशन चांगलं झालेलं आहे. आणि आमचे दापकेकर प्रत्येक म्हणजे वाहन परिषद
3 तारखेला, 3 तारखेला.
3 तारखेला.
3 तारखेला 3 महिन्यानं 3 कर्मचाऱ्यांना मला निरोप द्यायची वेळ आहे. म्हणजे एक योगायोगाची आणि डेपोसाठी एक आनंदाची गोष्ट आहे. मी त्यांना सांगताना विशेष करून टापकीकर साहेबांचं एक वेगळं आहे. त्यांनी त्या ज्या पदामध्ये जात आहेत ती पद वेगळं आहे आणि त्याचा स्वभाव वेगळा आहे की माझ्यामुळं कुणाचं नुकसान होईल. आता पद तर असं आहे की त्या पदामुळं सापडले की नुकसानच होतं. मग मी त्यांना सांगितलं की बाबा तसं काय नसतं, त्यानं जर व्यवस्थित काम केलं तर तुम्हाला त्याचं नुकसान करावं असं कुणालाही वाटत नाही. तरी तो जरा तो आता त्यांच्या स्वभावामध्ये बदल करावा असा मी त्यांना सल्ला दिलो.